हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पावभाजी. साधी सिंपल एकदम आणि काही वेळ लागत नाही, एकदम पटकन तयार होणारी अशी साधी सोपी पावभाजी. तर त्याच्यात मी घेतलेलं आहे ढोबळी मिरची, वाटाणा, फ्लॉवर, बटाटा, वाटाणा हे घेतलेलं आहे सगळं. ते स्वच्छ बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर ते कुकरमध्ये टाकून मी त्याच्यात 3 ते 4 शिट्ट्या करणार आहे आणि ते चांगलं शिजून गाळ शिजून घेणार आहे. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि त्याची मी आता चांगली छान पेस्ट करून घेणार आहे. त्यानंतर मी इथं कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. नंतर त्याच्यात थोडंसं बटर पण टाकलं आहे. बटरनं जरा छान आणि जरा वेगळी चव येते फोडणीमध्ये टाकल्याच्या नंतर. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला कोणकोणते माझ्या चॅनलवर रेसिपी वगैरे बघायला आवडते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता तेल आणि बटर मिक्स करून चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची जी पेस्ट आहे ती टाकलेली आहे. काल मी एक शेवग्याच्या शेंगाची भाजी त्याचं मी एक व्हिडिओ टाकला, पण त्याला काही माझा आवाजच हे झाला नाही, आला नाही, त्याच्यामुळं तो मी तसंच अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर मी हे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची जी पेस्ट आहे ती चांगली परतून घेतली. 2 ते 3 मिनटं ती पेस्ट परतून घ्यायची, तरच मग त्याची चव लागते. खमंग परतून घ्यायची. त्याच्यानंतर मी त्याच्यात कांदा टाकलेला आहे, एक कांदा बारीक चिरून. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यावरती कांदा पटकन गुलाबी रंगावरती परतला जातो आणि सॉफ्ट होतो. आता तो पण चांगला परतून घ्यायचा. आणि माझ्या रेसिपी अशा आहेत की घरगुतीच, जास्त काही त्याला मटेरियल सामान वगैरे काही जास्त लागत नाही. जे घरामध्ये आहे ते आपण टाकू शकतो आणि मस्त चविष्ट असे पदार्थ बनवू शकतो. तर मी आता इथं 2 ते 3 टोमॅटोचं पेस्ट प्युरी करून घेतलेली आहे आणि ती पण चांगली तेलात परतून घेतलेली आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मी ह्याच्यात लाल तिखट, हळद, लाल बेडगी मिरची कलर येण्यासाठी गरम मसाला आणि पावभाजी मसाला, धना पावडर हे मसाले टाकलेले आहेत.
आणि ते पण आता चांगले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. जोपर्यंत तुम्ही चांगले व्यवस्थित सगळे मसाले परतत नाही तोपर्यंत चव येत नाही, तो कच्चापणा आहे तो तसाच राहतो. आता मी याच्यात एव्हरेस्टचा पावभाजी मसाला तोही टाकते. तो पण छान मस्तपैकी परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. बघा, बघू शकता तुम्ही छानपैकी मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवरती कोणकोणते रेसिपीज बघायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी इथं शिजवून मॅश करून भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्या टाकून घेतलेल्या आहेत. आता त्या पण चांगल्या परतून परतून घ्यायची भाजी एकदम मसाल्यांमध्ये. बघा छानपैकी मिक्स झाली आहे भाजी आता आणि कलर यायला पण चालू झाला आहे. त्याच्यावर ताजी स्वच्छ हिरवीगार कोथिंबीर टाकल्याशिवाय तर कुठला पदार्थ आपला तयारच होत नाही. आणि आता बघा किती छान दिसते आपली पावभाजी. ही झाली आहे आपली मस्तपैकी पावभाजी तयार. काही वेळ लागत नाही, काही नाही, एकदम चविष्ट तयार होते अशी ही पावभाजी. याच्यावरती तुम्ही चीज बटर एक्स्ट्रा टाकून खाल्लं तर काय एकच नंबर. आता त्याला उकळी आली आहे, चांगली शिजली, मस्त कलर आला आहे. आणि ही आपल्या पावभाजीची प्लेटिंग तयार. मस्त बटर लावलेले पाव, काकडी, लिंबू, बटर, भरपूर बटर टाका, खूप छान लागतं. त्याच्यावर मस्तपैकी कांदा.